नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ आहे थोडासा माझ्या जर्नीबद्दल आणि माझ्या स्वतःच्या सेटअपबद्दल, घरचं काम करून कसं करते. बरेच दिवस झालं विचार करत होते की फुल व्हिडिओ टाकायचा, तर आजचा हा फुल व्हिडिओ आपण बघणार आहोत कशाबद्दल आहे. तर बघा, इथे असं पावसाचं वातावरण होतं. बरेच दिवस झालं हा व्हिडिओ मी करून ठेवलेला होता, पण टाकणं काही झालंच नाही, रेंजचा प्रॉब्लेम होता. तर बघा, आमच्या इकडे पाऊस आहे. त्या दिवशी माझं असं शूटिंग पूर्ण झालेलं होतं आणि पावसामुळे पूर्ण वातावरण गार असं झालेलं होतं. आणि विचार केला की आता शिलाईला बसावं की नाही, पण जे दसऱ्याचं गिऱ्हाईक आलं होतं ते काढण्यासाठी तर शिलाई काम करणं गरजेचंच आहे. आणि आपण ज्यांचं घेतो तारखेच्या आधी आपल्याला ते रेडी करून ठेवायचं असतं. म्हणजे आपलं मॅनेज आपण कसं करायचं, शिलाई काम घरातून जरी करत असलं तरी तुम्हाला सर्व गोष्टी सांभाळून शिलाई काम करायचं असतं. तर शिलाई काम करताना आपल्याला पहिली गोष्ट तर लक्षात ठेवते की बाकी घरातली कामं आवरून मग आपण शिलाई कामाला घेतो. तर लेकरं शाळेत गेल्याच्यानंतर आपल्याला घरामध्ये वेळ जाण्यासाठी आपल्याकडे जे जी कला आहे ते आपण कशा प्रकारे जपली पाहिजे यावर आजचा आपला व्हिडिओ आहे. तर बघा, तुम्ही पण शिलाईकाम करत असाल, तुम्ही पण घरातून शिलाईकाम करताना सर्व गोष्टी मॅनेज करत असाल, कारण एका गृहिणीला घरातले प्रत्येक कामं करून आणि ते तिच्या डोक्यामध्ये हा विचार असतो की स्वतःसाठी काहीतरी करायचं. तर इथं अशा प्रकारे जे माझ्याकडं गिऱ्हाईक येतं त्यांचं जे काही शिवायला मला येतं ते मी एकदा चेक करून घेत असते. आणि एकदा कटई करायला बसले तर थोडं एकच वेळेस विचार करते की ज्यांचं लवकर आपल्याला शिवून काढायचं आहे ते आधी आपण कट करून घेणार आणि मग त्यानुसार आपण हे शिवून घ्यायचं आहे. तर इथं अशा प्रकारे हे ब्लाऊज पीस आलेले होते, ते त्याच्या मापाच्यानुसार साईडला केले. आणि आपल्याकडे एक साडी आली होती आणि त्याचं ब्लाऊज शिवून साडीला पिको फॉल करायचा होता. तर ह्या साडीचं ब्लाऊज पीस आधी मी बघितलं कोणत्या साईडनं आहे, तर हे पदराच्या साईडने ब्लाऊज पीस आलेला आहे. तर याला आपण आधी आता कटिंग करून ठेवणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्या हाती जे काम आलं ते आपण हातोपाती केलं तर बऱ्याच वेळेस आपल्याला हे काम सोपं जातं. तर इथे हे ब्लाऊज पीस काढून जसं आहे तसं फोल्ड करून ठेवलं, म्हणजे पटकन आपल्याला माहीत होतं. आणि त्याचे जे पाठीमागलचे जे नेसायच्या साईडचे काठ आहेत ते पण एकदा सरळ कट करून घेतले, म्हणजे मशीनवर बसल्याच्या नंतर डायरेक्ट काठ शिवताना आपल्याला साडीला एकदा थोडं सरळ कट करून घ्यावंच लागतं. तर मग इथे मी हे काम एकसोबत करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे काम मॅनेज केलं तर तुमचं काम पण लवकर होईल. आणि इथे बघा, हे साडीला जेव्हा मला पिकोच्या मशीनला बसायचं आहे त्यावेळेस मी डायरेक्ट साडी काढून त्याला पिको करून घेऊ शकते. आणि इथे बाजूला पण बऱ्याच साड्या मी तशा ठेवलेल्या आहेत. आणि इथं आपण ते साडीला पिको फॉल पिको मशीनवर करणार आहेत आणि फॉल आपल्याला दोन्ही साईडनी हाताने लावायचा आहे.
तर बघा आता हे जे दुसरं गिरायकाचं सामान आलेलं होतं त्यामध्ये पण त्यांनी काय काय शिवायला दिलेलं आहे ते काढून एकदा चेक केलं. तर त्यांचे हे दोन ब्लाऊज पीस होते आणि अस्तर, तर त्यांना ब्लाऊज पीस कमी पडत होतं तर साडीवर मॅचिंगच त्यांनी बाह्यांसाठी दुसरं ब्लाऊज पीस दिलेलं होतं. तर ते ब्लाऊज कसं रेडी होते ते पण मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे त्यांनी हा लंगवणीचा टॉप होता तर तो उसवला आणि म्हणे मला तुम्ही हे क्रॉ असा जीन्स पॅन्टवर टॉप शिवून द्याल का? तर मग मी हो म्हटलं, आणि तुम्ही द्या तर खरी, ते ट्राय करून बघते मी. तर हे अशा प्रकारे हे लंगावणीचं मॉडेल होतं. तर हे त्यांनी मिरवण्या काढून दिल्या त्याच्या, पण आपल्याला नंतर त्याचे काठ सरळ करून घ्यायचे होते. तर अशा प्रकारे त्याचे काठ सरळ करून घेतले आणि हा कपडा मोजून घेतला. म्हणजे यामध्ये आपल्याला त्यांचं जे मेजरमेंट आहे ते बसलं पाहिजे, तरच आपण हे शिवणार आहेत म्हणून त्यांना सांगू शकतो. तर याला थोडी प्रेस करून घेणार आहे मी, म्हणून हे पण साईडला ठेवलं. आणि ज्याचं प्रेसचं काम आहे ते प्रेसचे कपडे साईडला ठेवल्याच्या नंतर प्रेस झाल्यावरच मी याची कटिंग करणार आहे. आणि हा थोडा असा टॉप आहे, पण इथे आपल्याला थोडी स्टँड कॉलर लावायचे आहेत आणि बाह्या आपल्याला छोट्याच ठेवायच्या आहेत. थोड्या डिझाईनच्या बाह्या टाकावं म्हणून विचार करते, तर त्यांना मी फोटो सेंड करेल आणि मग त्यानुसार बाह्या कशा लावायच्या त्याची आयडिया आपल्याला भेटेल. तर इथे हे ब्लाऊज जे आलेले होते त्यापैकी जे ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे ते मी बोटनेकमध्ये शिवणार होते आणि पिंक कलरचं ब्लाऊज आहे ते क्रॉस कटिंगमध्ये आहे. आणि हे जे आत्ता मी कटिंग करायला घेतलेलं ब्लाऊज आहे तर ते क्रॉस कटिंगमध्ये ब्लाऊज आहे. तर ह्यांचं मापाचं ब्लाऊज अशा प्रकारे त्यांनी दिलेलं होतं, तर ते मी एकदा सरळ करून घेतलं. आणि सरळ करून घेतल्याच्या नंतर आपल्याला याची पूर्णपणे मापे ब्लाऊजवर कशी टाकायची ते बघायचे आहेत. तर इथे बघा मी शिलाई काम करत करत पण असे छोटे मोठे काम करत राहते आणि अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या नेट पोटली बॅग बनवलेल्या आहेत आणि मला अशी ऑर्डर भेटलेली होती. तर ह्या इथे मी फोटो लावलेला आहे त्याप्रमाणे ह्या बॅग रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाल हे तुम्ही दोन्ही दोन्ही कसं मॅनेज करता, तर सांगायचं झालं तर माझं आणखी एक चॅनल आहे की ज्यावर मी बॅगचे व्हिडिओ टाकते आणि बॅग बॅग कशा बनवायच्या, कशा शिवायच्या त्याबद्दल डी आय वाय व्हिडिओ म्हटले तर की आपण वेस्ट कपड्यांचं पण कसं यूज करायचं त्याबद्दलचे आपले त्या चॅनलवर व्हिडिओ असतात. जर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि बराच वेळ झालेला आहे मला त्या चॅनलला सुरू करून, पण माझा वॉच टाईम काही पूर्ण होत नाही आहे. त्याचं एक मेन कारण आहे की माझ्या काही निर्णयामुळं मी ते चॅनल हिंदीमध्ये सुरू केलं. ते का केलं त्याचं कारण थोडं वेगळं आहे, तर ते पण मी कधी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पण आता आपण असं बघूयात की आपण मराठी खूप छान बोलू शकतो असा विचार केल्याच्यानंतर मी एक जणांचा व्हिडिओ बघितला होता आणि त्यामध्ये सेम त्या ताईचं पण असंच म्हणणं होतं की त्यांनी पण सुरुवातीला यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं, त्यावेळेस त्यांनी हिंदीमध्ये त्यांचे व्हिडिओ सुरू केले होते. पण मला खूप वेळेस डाऊट होता की आपण हिंदी चॅनलला मराठीमध्ये कसं करायचं, पण मी तो नाद सोडून दिला आणि विचार केला की आपण मराठीतच का नाही व्हिडिओ बनवायचे. ते ते व्हिडिओ आपले हिंदीमध्ये आहेत, हिंदी भाषेमध्ये बनवलेले आहेत. म्हणजे भाषा तर सगळ्यात छानच आहेत आणि कोणत्या पण भाषेमध्ये आपण व्हिडिओ बनवले तरी पण आपली जी कटिंग आणि stitching आहे त्यावरच आपल्याला पुढच्यांकडून प्रेम भेटतं आणि पुढच्यांकडून प्रतिसाद भेटतो असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला पण माझ्या त्या चॅनलची लिंक पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर इथे बघा मी हे क्रॉस कटिंग ब्लाऊजची अशा पद्धतीने कटिंग करून घेते आणि इथे मी एक वेळेस क्रॉस जे समोरचा भाग आहे ते टाकून बघते आणि नंतर बाह्यांची कटिंग करते, कारण बाह्यांना आपल्याला कपडा जर जॉईंट करता येऊ शकतो पण समोरच्या पार्टला जॉईंट करणं थोडं अवघड असतं. तर इथे बाह्यांना हा कपडा मला पुरण्याचा अंदाज आला होता, त्याप्रमाणे मी इथं बाहीची कटिंग करून घेतली होती.
मग बाहीची कटिंग झाल्याच्यानंतर हा समोरचा पार्ट पण मी अशा प्रकारे आखून घेतला आणि इथे मी याची कटिंग करून घेणार आहे. तर बघा, माझ्या आधीच्या चॅनलबद्दल तुम्हाला सांगण्याचं एकच कारण आहे की मी ते चॅनल जे छान चालते पण त्याचा वॉच टाईम का कमी होतो याचं कारण जर तुम्हाला पण ऐकायचं असेल तर नक्की त्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. त्या चॅनलवर पण मला भरपूर जणांनी भरपूर प्रेम दिलेले आहे आणि माझे शिलाईचे व्हिडिओ बऱ्याच जणांच्या कामी आले आणि त्यांना पण त्याच्यातून काहीतरी शिकण्यात आलं असं मला वाटते. तर इथे आपण जे काम करतो ते पूर्णपणे करायचं असं माझं म्हणणं आहे, म्हणून मी ते चॅनल बंद केलेलं नाही आहे. मी त्याच्यावर पण व्हिडिओ टाकते, म्हणून मला ह्या चॅनलवर लाँग व्हिडिओ टाकायला थोडा वेळ लागणार आहे. एकदा पूर्णपणे सेट झालं की मी दोन्हीला पण हँडल करू शकेल, कारण घरातले कामं तर सगळ्यांनाच असतात, सगळ्याच जणी मेहनत करूनच असं काम यूट्यूबवर करतात. तर तुम्हाला पण आजचा व्हिडिओ यूजफुल वाटला तर नक्की लाईक करा.